नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फुलंब्री तालुक्यामध्ये बाबरा या गावी आलेलो आहोत. या गावचे शेतकरी जे आहे राजू पवार सर, राजू पवार सर यांच्या आज आपण जर्सी गाईच्या गोठ्यामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. तर त्यांना आपण जे आहे आपल्या कंपनीचं ब्रँड प्रोडक्ट खुराकधारा हे त्यांना एक 7 ते 8 दिवसापूर्वी आपण दिलं होतं आणि त्या खुराकधाराचा रिझल्ट त्यांना कसा आला हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत मित्रांनो. तर सर नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार. राजू महिपत पवार, बाबरा.
बाबरा, बरोबर. ही खुराकधारा किती दिवसापासून वापरता तुम्ही?
ते 8 दिवसापासून. 8 दिवसापासून.
8 दिवसापासून. बरं, नेमका काय तुम्हाला फरक जाणवला याच्यामध्ये?
फरक त्यात दुधात आणि snf आणि फॅटमध्ये.
दूध वाढलं, snf वाढलं आणि फॅट वाढली.
आणि फॅट, हा.
बरं, दूध साधारणतः किती दूध वाढलं बरं तुमचं?
तिन्ही गायचं मध्ये 3 लिटर वाढलं.
तीन गायांमध्ये 3 लिटर वाढलं, म्हणजे 8 दिवसामध्ये 1 लिटर पर्यंत आपलं वाढ झालेली, बरोबर ना?
हा, एका टायमाला, एका टायमाला. हा, वाढ झाली.
आणि पहिली फॅट किती लागत होती?
पहिली फॅट 4.0 पर्यंत होत.
4.0, म्हणजे चांगली फॅट होती.
हा.
परत त्या फॅटमध्ये काय वाढ झाली का मग?
आता 4.4 पर्यंत, 4.5 पर्यंत गेली.
म्हणजे 4.4, 4.5 पर्यंत फॅट पण वाढली. अरे वा, बेस्ट आहे.
हा, फॅट पण.
आणि हे जे आहे snf जो आहे आपला, तो किती होता?
snf पहिला 8.3, 8.4 होता, आता 8.9 पर्यंत गेला.
8.3, 8.4 पर्यंत होता फक्त, आणि आता 8-9 पर्यंत गेलाय.
हा हा 8.9 पर्यंत गेला.
बघा मित्रांनो, किती जबरदस्त रिझल्ट म्हणजे या ठिकाणी दिसलाय की जर बघितलं आपण खऱ्या अर्थानं दूध वाढ पण झाली, फॅट वाढ पण झाली आणि सगळ्यात महत्वाचं snf पण वाढ झाली मित्रांनो.
हा.
आणि सर अजून काय फरक तुम्हाला जाणवला बाकी याच्यामध्ये?
समजा चाऱ्यामध्ये येते.
बर, डायजेशन सिस्टम चांगली झाली गायची, बरोबर ना?
हा.
आणि म्हणजे गाय खाते याला आवडते, पचन खाते चांगले व्यवस्थित, म्हणजे कुठलाही स्मेल नाही याच्यामध्ये मित्रांनो.
हा. हा, पचनक्रिया. हा.
खूप चांगला व्हॅनिला फ्लेवर आपण दिलेला आहे आणि या ठिकाणी पवार साहेबांना जो आहे तो एक चांगला रिझल्ट आलेला आहे. पवार साहेब, काय वाटतं, तुम्ही खुराकधाराबद्दल समाधानी आहात का?
आहे समाधान.
आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता, वापरलं पाहिजे नाही वापरलं पाहिजे काय?
हे वापरलं पाहिजे की चांगलं आहे आपल्या
बरोबर ना? आणि म्हणजे आता सगळं तुमचं असं इन ॲव्हरेज जर आपण बघितलं 4.0 आणि 8.3 पर्यंत snf तुमचा 8.4 पर्यंत होता, तर साधारणतः 4.4, 4.5 पर्यंत तुमची फॅट गेलेली आणि 8-9 पर्यंत snf गेलेला, म्हणजे खूप चांगला रिझल्ट तुम्हाला तिथे भेटला.
हो. हो.
तर इन ॲव्हरेज आपला जो बॅलन्स आहे म्हणजे त्याच्या मागं भले 2 रुपये 1 रुपये वाढले, 3 रुपयांना वाढ झाली, क्या बात आहे.
3 रुपयांना वाढ लागली, 3 रुपयांना. हा.
बघा मित्रांनो, अक्षरशः 3 रुपयांना लिटरच्या पाठीमागं वाढ झालेली. म्हणजे खुराकधारा जे आहे हे आपण जर दिलं तर आपला सुद्धा बेनिफिट चांगला होऊ शकतो, बरोबर ना सर?
हो.
इतर शेतकऱ्यांनी पण वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे.
आणि एक चांगलं प्रोडक्ट मित्रांनो आपल्याला भेटतंय. तर प्रामुख्यानं या खुराकधाराचे मी परत तुम्हाला काम सांगतो. सगळ्यात महत्वाचं याचं काम आहे की गाईच्या म्हशीच्या पचन सिस्टमवर काम करणं, जेणेकरून त्या गाईचं शेण जे आहे, आता इथं बघू शकता की शेणामध्ये पण खूप चांगला बदल झालेला आहे. शेण जे आहे मित्रांनो, त्या ठिकाणी पण दाखवा. शेण जे आहे तर ते एकदम घट्ट आणि चांगली एक पोहटी तयार झालेली आहे. सोबतच म्हणजे याचं काय आहे की पचन सिस्टम ही चांगली झाली. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे आहे ते दूध वाढ होणार, कमीत कमी 20 ते 25% दूध वाढ होणार. म्हणजे ज्या ठिकाणी तुमचं दूध जे आहे 10 लिटर जात आहे तर 10 लिटरच्या मध्ये 11, 12, 12.5 पर्यंत तुमची दूध वाढ होणार. आणि सोबतच याच्यामध्ये फॅट पण वाढ होणार मित्रांनो. बघा, पवार साहेबांची पण फॅट खूप चांगली वाढली, फॅटची वाढ होणार. आणि ज्याला आपण डिग्री म्हणतो SNF, SNF मध्ये पण वाढ होणार. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, जो आज मेजर प्रॉब्लेम चालू आहे तो आहे की गाय जी आहे ती गाभण राहत नाही. बऱ्याचदा 2-2 वर्ष गाय आपल्याला तसे सांभाळावं लागतात. तर मित्रांनो, हे प्रोडक्ट जे आहे आपलं ते 2 इतातलं अंतर कमी करणार, म्हणजे ती गाय जी आहे ती माझावर येण्याची प्रक्रिया ही खूप चांगली असणार आणि गाय भरल्यानंतर गाभण पण राहणार. अशा पद्धतीमध्ये या खुराकधारा प्रोडक्टचं काम आहे. तर जसा पवार साहेबांना रिझल्ट आला असा आपल्या सर्वांना येऊ शकतो मित्रांनो. तर ग्रोव्हिजनचं एक खुराकधारा प्रोडक्ट वापरा आणि आपलं इन्कम याच्यामध्ये वाढवा, गायीची तब्येत सांभाळा. याच माध्यमातून मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू शकतो. तर पवार साहेब, GROVISION ECOCARE PVT LTD या कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.